मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधव मुंबईकडे रवाना. समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या अंतिम लढ्याला पाठिंबा देण्यासाठी पिंपळगाव येथून मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले. समस्त पिंपळगावकरांच्या वतीने सरपंच भास्करराव बनकर यांनी पाठिंबा जाहीर करून पिंपळगाव बसवंत ते मुंबई या मराठा मोर्चात सहभागी होणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांना मदतीसाठी रोख पंचवीस हजार रुपये तसेच छत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीने अकरा हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. निफाड फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते तानाजी तात्या बनकर, दिलीपराव मोरे, उपसरपंच विनायक खोडे, केशवराव बनकर, दिलीप देशमाने, राजाभाऊ गांगुर्डे, आयोजक रवींद्र डेरे, अंकुश आहेर, विजय वाटपाडे, प्रवीण घुमरे, सुनील दवंगे, राजू शिरसाट, बापू जाधव, संदीप गायकवाड, दत्तू पाडे, योगेश क्षीरसागर, किरण पवार, वैभव चव्हाण व पिंपळगाव, उंबरखेड, चिंचखेड, खेडगाव, पाचोरा, वावी, आहेरगाव आणि परिसरातील मराठा बांधव उपस्थित होते.
आम्ही सगळ्यांना हेच म्हणणार आहे का चलो मुंबई, आणि आम्ही आता चाललोय मुंबई आणि आरक्षण घेऊनच येणार आहे आणि आम्हाला हे पूर्णपणे विश्वास आहे आणि पाटलांसोबत आम्ही आहे आणि आम्ही पूर्ण विश्वासाने सांगतो का आता आम्ही चाललोय तर आरक्षण घेऊनच येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाने मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे, खरं तर तात्यांनी सांगितलं की आरक्षण हे कशासाठी पाहिजे. आरक्षण हे खरं तर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जो शेतकरी काबाड कष्ट करतोय त्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळण्यासाठी या आरक्षणाचा खरा मुद्दा आहे. आणि ते आई तुळजाभवानी जरांगे पाटलाला निश्चितच यश देवो. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहे. मी माझ्या सर्व मराठा बांधवांच्या त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आज आपले हे मराठी तरुण बांधव भास्कर नानाच्या या मार्गदर्शनाखाली पुण्याकडे कूच करत आहेत. देशाला जगाला आदर्श देणारा मनोज जरांगे पाटील यांनी काय इतिहास घडवला. ज्या वेळेस पानिपतच्या दिशेने जेव्हा आपण मराठी एकत्र जात होतो त्यापेक्षा बी जास्त पटीने मुंबईकडे ही मराठी आपली बांधव कूच करत आहेत आणि ते फक्त आपल्या गोरगरीब जे काही शेतकरी बांधव आहेत, ज्यांना शिक्षणाच्या नोकरीच्या संदर्भामध्ये अडचणी येतात आणि त्यासाठी हा लढा त्यांनी उभारला आहे आणि त्या लढ्यासाठी यशस्वी करण्यासाठी, त्यांना यश येण्यासाठी माय मावल्या तुम्ही आम्ही सर्व गोरगरीब शेतकरी बांधव बांधावरचा फावडा घेऊन सगळे या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे आहेत. हजारोच्या लाखोच्या कोटीच्या संख्येने हे मुंबईला पोहोचणार आहेत. आणि आई जगदंबा, जसं नानांनी सांगितलं तसं आई जगदंबा या आमच्या नेत्याला सुखी ठेव, समाधानी ठेव आणि चांगलं आरोग्य दे आणि मुंबई नेत्यांनी या सगळ्यांचं आरक्षण घेऊन येऊ दे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
गेल्या चार पाच दिवसापासून महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी समाजाचे दाखले मिळाले पाहिजे, या भूमिकेसाठी महाराष्ट्रात एक नवीन वादळ निर्माण झालंय. आणि ते वादळ म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या सर्वांना आरक्षण देण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी आंदोलन उभं केलं, त्या आंदोलनाला पिंपळगावच्या तमाम जनतेच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने मी त्यांना पाठिंबा दर्शवत असून प्रत्येक जिल्ह्यातनं शेकडो नाही हजारो लोक पुण्याकडे वाटचाल करत आहेत. म्हणून पिंपळगावमधनं अंकुश आहेर असतील, रवी डेरे असतील, त्यांना साथ देणारे सर्वांना मी शुभेच्छा देतो व माझ्या वैयक्तिक याच्यातनं मी आपले प्रवीण पाटलांनी सांगितलंय की शेवटी प्रवास आहे तुमचा, तुम्हाला दोन पैसे एक छोटीशी अल्पशी भेट म्हणून मी पंचवीस हजार रुपये मी जे सकल मराठा समाजाचे जे प्रमुख आहे त्यांना सपोर्ट केलेला आहे. म्हणून पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांना हे आपलं आंदोलन यशस्वी हो आणि मी आई तुळजाभवानीला मी साकडं घालतो की आमच्या नेत्याची प्रकृती चांगली राहू दे, कारण शेवटी लढा लढायचा असेल तर माणूस मजबूत पाहिजे. या भूमिकेतनं त्यांची प्रकृती चांगली राहो अशी मी पिंपळगावच्या जनतेच्या वतीने मनोज पाटलांना मी शुभेच्छा देतो. आणि यानंतर मी
N H three digital, Pimpalgaon Baswant.